बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. पाकिस्तानमधील दहशतवादाविरोधात भारतानं Operation Sindoor राबवलं. मात्र जागतिक स्तरावर Operation Sindoor पोहोचवण्यासाठी आता भारतानं पावलं उचलली आहेत. देशातील महत्त्वाच्या नेत्यांचं एक शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूरची माहिती जगभरात पोहोचवणार आहे. सात सर्वपक्षीय शिष्टमंडळ युनायटेड नेशन्स सुरक्षा परिषदेसह प्रमुख भागीदार देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्रातल्या दोन नेत्यांचा सहभाग आहे. सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे या शिष्टमंडळामध्ये आहेत. त्यामुळे Operation Sindoor नेमकं होतं काय याबद्दलची माहिती देणार आहेत. अधिक या संदर्भातली माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, दोन नावं समोर येत आहेत, सुप्रिया सुळे आणि श्रीकांत शिंदे महाराष्ट्रातनं.
बिलकुल, दोघंही मोठ्या पक्षाचे महत्वाचे खासदार आहेत आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष शिवसेनेचे गटनेते सुद्धा आहेत, संसदेमध्ये लोकसभेतले गटनेते आहेत श्रीकांत शिंदे, ते या बैठकीतला असणार आहेत आणि या दौऱ्यामध्ये असणार आहेत. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे या सुद्धा असणार आहेत की जे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे आहेत. परंतु यामध्ये अजित पवार यांच्या गटाचं कोणी दिसत नाहीये. सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांचा या कमिटीमध्ये या दौऱ्यामध्ये सहभाग दिसत नाहीये.
हम्म
त्याचबरोबर इतर काही प्रादेशिक पक्षाचे सुद्धा नेते आहेत. कनिमोझी यांचं नाव आहे, जेडीयू कडून जेडीयू कडून सुद्धा एक खासदार देण्यात आलेला आहे. रविशंकर प्रसाद हे महत्वाचे नेते जे आहेत ते भाजपने दिलेले आहेत आणि त्याचबरोबर शशी थरूर जे की काँग्रेसचे मोठे नेते आहेत आणि खासदार सुद्धा आहेत. त्यामुळे सर्व पक्षीय हे डेलिगेशन आहे, सर्व पक्षीय हे शिष्टमंडळ आहे. आणि जेव्हा देशावर हल्ला येतो तेव्हा विरोधक, सत्ताधारी आणि त्याचबरोबर प्रादेशिक पक्षामधले एनडीए मधले आणि विरोधक सुद्धा हे एकत्र येऊन कशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय पातळीवर जागतिक स्तरावर दहशतवादाचा विरोध करण्यासाठी मात्र याचं हे उदाहरण आहे, याचं हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आणि म्हणूनच या महिन्यामध्ये हा दौरा केला जाणार आहे आणि दौरा करून तिथल्या लोकांना सांगितलं जाईल, तिथल्या सरकारला सांगितलं जाईल की भारतानं जी Operation Sindoor कारवाई केलेली आहे ती किती योग्य केलेली आहे आणि कशा पद्धतीने पुढे गेलं. खरं तर विरोधक वारंवार प्रश्न उपस्थित करत आहेत याच्या संदर्भामध्ये, ट्रम्पचे हस्तक्षेप, त्याचबरोबर भारताचं किती नुकसान झालं आणि इतर सिक्युरिटी लॅप्सेस यावर विरोधक आक्षेप घेत आहेत. परंतु त्याच वेळी विरोधकांच्याच सदस्यांना, खासदारांना या समितीमध्ये सहभाग करून घेतलेला आहे आणि बाहेरच्या देशांना समजावून सांगण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. त्यामुळे एक वेगळी रणनीती आणि वेगळी खेळी भाजपने या निमित्ताने केले असं म्हणता येईल.
नक्कीच. नेमकी कोण कोण या सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये आहेत त्याची आपण एक यादी जी आहे ती पाहूयात. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा रामराजे. आपण बघतोय सर्वपक्षीय शिष्टमंडळात शशी थरूर आहेत, काँग्रेसचे नेते. Operation Sindoor हे जगभरात पोहोचवलं जाणार आहे आणि त्यासाठीची केलेली ही तयारी आहे. रविशंकर प्रसाद भाजप नेते, तर संजय कुमार झा जनता दल युनायटेडचे नेते, बैजयंत पांडा भाजप नेते, कनिमोळी करुणानिधी द्रमुक पक्षाच्या नेत्या, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या नेत्या, श्रीकांत एकनाथ शिंदे शिवसेनेचे नेते, अशा या खासदारांची एक मोळी बांधण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, जी काही नावं समोर येत आहेत ती प्रचंड एक प्रकारे सूचक आहेत, कारण जगभरात आपण संदेश देणार आहोत की कशा पद्धतीनं Operation Sindoor हे दहशतवादाच्या विरोधातलं ऑपरेशन होतं. मात्र इथे जो सगळ्यांचा एकोपा आहे किंवा संपूर्ण देशभरामध्ये विरोधक सुद्धा कसे या संपूर्ण मोहिमेमध्ये पाठीशी आहेत सरकारच्या, हे दाखवण्याचा प्रयत्न आहे का?
बिलकुल, या नावावर जर नजर जर टाकली तर यामध्ये युथ पण घेतलेला आहे, यंग खासदार घेण्यात आले, त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांच्या रूपाने यंग खासदार आहे, त्याचबरोबर सुप्रिया सुळे आणि कनिमोझी यांच्या रूपानं एक अनुभवी खासदार आणि महिलाचा समावेश करण्यात आलेला आहे, बैजयंत पांडा आहेत. त्याचबरोबर रविशंकर प्रसाद आणि शशी थरूर यांना समाविष्ट करून एक सिनियर नेते आणि त्यांचं उत्तम इंग्रजी आहे, उत्तम बाहेरच्या देशामध्ये चांगलं ओळखतात, उत्तम परराष्ट्र नीती या दोघांनाही माहित आहे आणि शशी थरूर यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर काम केलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण नावाकडे जर लक्ष टाकलं तर युवा आणि त्याचबरोबर मध्यमवर्गीय आणि मिडल एज आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नेते असं एक कॉम्बिनेशन करण्यात आले आणि त्यामध्ये ऍड महिला सुद्धा कराव्या लागतील. त्यामुळे हे एक शिष्टमंडळ करण्यात आलेलं आहे. महिला प्रतिनिधी सुद्धा आहेत तिथे, सुप्रिया सुळे सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर केवळ राष्ट्रीय पक्ष घेण्यात आलेले नाहीयेत तर रिजनल पक्षांना सुद्धा यामध्ये वाव देण्यात आलेला आहे आणि विरोधी पक्षांना सुद्धा संधी देण्यात आली आहे. त्यामध्ये सुप्रिया सुळे यांचं नाव घेण्यात आलेलं आहे शरद पवार यांच्या पक्षाचं, तर दुसरीकडे एनडीए मधलेच पक्ष शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळं ही जी नावं दिलेली आहेत अतिशय विचारपूर्वक दिलेली आहेत आणि प्रत्येकाचं प्रोफेशन हे वेगवेगळं आहे. उदाहरणार्थ श्रीकांत शिंदे हे डॉक्टर तर आहेतच आणि त्याचबरोबर खासदार पण आहेत, इंडियातले आहेत. सुप्रिया सुळे यांना अनुभव आहे राजकारणातला, त्याचबरोबर कनिमोझी या सुद्धा आहेत, रविशंकर प्रसाद हे सुद्धा आहेत आणि शशी थरूर की ज्यांचं स्वतःचं नावच एक मोठं आहे. त्याच्यामुळं अशा नोन आणि यंग तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे.
नक्कीच, आणि यातून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय. एकीकडे सुळेंचे वडील म्हणजे शरद पवार हे देखील माजी संरक्षण मंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा यातला अनुभव जो आहे तो पाहता ही संधी दिल्याचंही कदाचित येत्या काळात सांगितलं जाईल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.